जय हिंद मित्रांनो, संख्याज्ञान भाग 2मध्ये आपलं स्वागत आहे. आपण भाग 1मध्ये टोटल 7 संख्या घेतल्या. नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, जोडमूळ संख्या, <clears throat> पूर्णांक संख्या. तर अशा आपण 7 प्रकारच्या संख्या घेतल्या. तर आपण पुढे भाग 2 बघू. पुढची संख्या आहे परिमेय संख्या. 8 नंबरची आहे परिमेय संख्या. मित्रांनो, परिमेय संख्या म्हणजे ज्या संख्येची किंमत काढता येते त्या संख्येला परिमेय संख्या असे म्हणतात. ज्या संख्येची किंमत काढता येते त्या संख्येला परिमेय संख्या असे म्हणतात. परिमेय संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ परिमेय संख्या म्हणजे -2, -25, 9, 16, 420. ज्या हे उदाहरणं दिले तुम्हाला, ज्या संख्यांचे उत्तर आपल्याला काढता येते त्या संख्यांना परिमेय संख्या असं म्हणतात. मग परिमेय संख्या दोन प्रकारच्या असतात. एक असते धन परिमेय. धनपरिमेय म्हणजे 2, 5, 5/9, 6/4, -3/-4. या संख्यांना वजा चिन्ह आहे, परंतु दोघं संख्यांना वजा चिन्ह आहे म्हणून या काय झाल्या धनपरिमेय संख्या. आणि दुसरे आहे ऋण परिमेय संख्या. ऋणपरिमेयमध्ये -2, -5, -5/9, -7/4. म्हणजे कोणत्याही एका संख्येला, मित्रांनो बघा इथे धनपरिमेयमध्ये पण सेम संख्या आहे आणि ऋणमध्ये पण सेम संख्या आहे. तुम्हाला समजण्यासाठी मी सेम उदाहरण घेतलं आहे, कारण इथं मायनस चिन्ह नाही आहे आणि इथं एकामधून अंशाला मायनस चिन्ह आहे. अंश किंवा छेदाला दोघांपैकी एकाला जर मायनस चिन्ह असेल तर त्या संख्यांना म्हणतात ऋणपरिमेय संख्या. तर मित्रांनो, ऋण परिमेय संख्या आपल्याला तशा विचारल्या जात नाही, पण धनपरिमेय आणि ऋणपरिमेय हे आठवण आपण राहू द्यायचं. आता पुढची संख्या बघू, नववी, अपरिमेय संख्या. अपरिमेय अपरिमेय संख्या, ज्या संख्यांची अपरिमेय संख्या म्हणजे मित्रांनो बघा, ज्या संख्यांचे उत्तर आपण अंकगणितीय पद्धतीने नाही काढू शकत, म्हणजे त्याच्यासाठी लॉग टेबल आणि कॅल्क्युलेटर वापरतात. कॅल्क्युलेटर या संख्यांचे उत्तर फक्त लॉग टेबलच्या सहाय्याने आणि कॅल्क्युलेटरच्या सहाय्यानेच आपण काढू शकतो. त्या संख्यांना म्हणतात अपरिमेय संख्या. अपरिमेय संख्यांचं सर्वात चांगलं उदाहरण म्हणजे पाय. पायची किंमत तुम्हाला माहितीच असेल तर मित्रांनो 3.1415. ती पॉईंट नंतर दोनच घरं घेता, 3.14 पण धरू शकता तुम्ही, जर तिसरं घ्यायचं असेल 3.15. असा ऋण करणीमध्ये अंडररूटमध्ये 11, असं अंडररूट 16/8. या ज्या संख्या आहेत यांचं आपण उत्तर आपण फक्त लॉग टेबलच्या सहाय्याने काढू शकतो. यांना काय म्हणतात? अपरिमेय संख्या. पुढची संख्या आहे मित्रांनो 10 नंबरची विरुद्ध संख्या. विरुद्ध संख्या. विरुद्ध संख्या म्हणजे मित्रांनो परस्पर विरुद्ध चिन्ह असणाऱ्या संख्यांना काय म्हणतात? विरुद्ध संख्या. म्हणजे काही संख्यांना किंवा ज्या दोन संख्यांची बेरीज शून्य असते, ज्या दोन संख्यांची बेरीज शून्य असते त्या संख्यांना काय म्हणतात मित्रांनो? विरुद्ध संख्या. उदाहरणार्थ आपण पहिलं उदाहरण बघू. 9 अधिक अंडर ब्रॅकेट 9 बरोबर काय धन ऋण काय होईल? ऋण. म्हणजे यांची बेरीज काय आली? शून्य आली. आता 20 अधिक वजा 20 हे पण काय आलं? शून्य आलं. आता मग याच्या विरुद्ध संख्या म्हणजे कसं? आता 12, आता उदाहरणार्थ जरी घेतलं, जर विचारलं 12ची विरुद्ध संख्या, 12ची विरुद्ध संख्या, तर 12ची विरुद्ध संख्या म्हणजे विपरीत चिन्हाचे म्हणजे -12. आता 15ची विरुद्ध संख्या, 15ची विरुद्ध संख्या काय येईल? -15. तर विरुद्ध संख्यामध्ये आपल्याला तीन प्रकार भेटतात. पहिला बघू बेरीज व्यस्त संख्या. बेरीज व्यस्त संख्या. चला तर मित्रांनो, बेरीज व्यस्त संख्या म्हणजे प्लस चिन्ह अधिकचे चिन्ह, बरोबर, प्लसचे चिन्ह मायनस म्हणजे वजा करणे. म्हणजे जर विचारलं 8ची बेरीज व्यस्त, 8ची बेरीज व्यस्त उदाहरणार्थ घेतलं मित्रांनो, उदाहरणार्थ जर समजा जर विचार 8ची बेरीज व्यस्त संख्या, मग 8ची बेरीज व्यस्त संख्या ही काय येईल? प्लसचे चिन्ह मायनस करणे, बेरीज व्यस्त म्हणजे बेरीजचं मायनस करणे, म्हणजे व्यस्त संख्या म्हणजे 8ची बेरीज व्यस्त म्हणजे -8. आता दुसरा प्रकार आहे मित्रांनो याच्यामध्ये वजाबाकी व्यस्त, वजाबाकी व्यस्त, वजाबाकी व्यस्त म्हणजे मायनस चिन्ह प्लस करणे, मायनस चिन्ह प्लस करणे म्हणजे वजा 19ची वजाबाकी, वजाबाकी व्यस्त संख्या काय येईल? मायनस 19ची व्यस्त संख्या येईल 19. याला मायनस चिन्ह होतं, याला प्लस आहे पण प्लस दिसत नाही मित्रांनो, फक्त ही 19 येईल. आणि तिसरा आहे गुणाकार व्यस्त संख्या, गुणाकार व्यस्त, गुणाकार व्यस्त म्हणजे भागाकाराच्या संख्येमध्ये पाठवणे, भागाकाराच्या संख्येमध्ये पाठवणे. तर बघा मित्रांनो, 8ची गुणाकार व्यस्त जर घेतली आपण उदाहरणार्थ 8ची गुणाकार व्यस्त संख्या, 8ची गुणाकार व्यस्त संख्या काय येईल? भागाकाराच्या रूपामध्ये पाठवणे म्हणजे 1/8. आता दुसरं उदाहरण घेऊ, तर 12ची गुणाकार व्यस्त म्हणजे भागाकाराच्या स्वरूपात पाठवणं म्हणजे 1/12. अशा प्रकारे ह्या विरुद्ध संख्यांचे आपले 3 भाग पडतात. पुढची संख्या आहे मित्रांनो त्रिकोणी संख्या, त्रिकोणी संख्या. मित्रांनो, त्रिकोणी संख्या ही खूप महत्त्वाची संख्या आहे, कारण ही संख्या आणि याचा पाया काढणे आणि त्रिकोणी संख्या काढणे या संख्या 100% पोलीस भरतीमध्ये, SSC GD आणि रेल्वेमध्ये विचारल्या जातात. आणि SSC GDमध्ये आपल्याला आता लँग्वेज पण सिलेक्ट करता येते मराठी, म्हणून या त्रिकोणी संख्येला काय प्रॉब्लेम नाही आपल्याला सोडवण्यासाठी मराठीमध्ये. बघा, तर बघू आपण त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्या म्हणजे दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार. दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार भागीला 2 म्हणजे त्रिकोणी संख्या. बघा मित्रांनो, त्रिकोणी संख्या कोणती असते ती काय आपल्याला विचारलं जात नाही, पण काही संख्यांचा त्रिकोणी संख्येचा पाया दिलेला असतो, त्याच्यावरून आपल्याला त्रिकोणी संख्या काढावी लागते आणि असे उदाहरण पोलीस भरतीमध्ये विचारले जातात. चला तर मग आपण उदाहरणार्थ एक बघू. आपण उदाहरणार्थ 21 पाया असणाऱ्या संख्येची त्रिकोणी संख्या काढा. चला तर मित्रांनो, आता पाया काय दिलेला आहे आपल्याला? 21 दिलेला आहे. तर याची त्रिकोणी संख्या म्हणजे कशी काढायची? दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार भागीला 2, म्हणजे ही पण नैसर्गिक संख्या आहे. मग 21, दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार म्हणजे 21च्या पुढं काय येईल? 22. 21 गुणिला 22 भागीला 2 बरोबर. यांना इथं कट करून द्यायचं मित्रांनो, बे एकी बे, बे एक बे, बे एक बे. मग काय उरलं? 22 आणि 11. 22 गुणिला 11 बरोबर काय उत्तर येईल आपलं? इथं थोडं साईडला करून घेऊ आपण. 11 2 22, 11 2 22, 23, ठीक आहे, सॉरी मित्रांनो, इथं 22 झाला आपल्याकडून, 21 या. 21 गुणिला 11 काय आला आपलं? 231. मग आता हे यांचं काय आलं? त्रिकोणी संख्या काय आली? 231, बरोबर. आता मग आपण दुसरं उदाहरण घेऊ.
आता घेऊ 45. 45 पाया असणाऱ्या संख्येची त्रिकोणी संख्या काढा. चला तर मित्रांनो, 45 म्हणजे 2 क्रमांक नैसर्गिक संख्या, 45 ही नैसर्गिक संख्या, 45 गुणिला 46 भागीला 2 बरोबर. आता यांना कट करून घेऊ, बे एकी बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, म्हणजे उरलं काय 45 आणि 23. 45 गुणिला 23 बरोबर उत्तर येईल मित्रांनो आपलं 45 गुणिला 23 1035. म्हणजे काय आले मित्रांनो त्रिकोणी संख्या 1035. 45 पाया असणाऱ्या संख्यांची त्रिकोणी संख्या 1035. चला तर मित्रांनो, आता तुम्हाला होमवर्कसाठी देतो 17 पाया असणाऱ्या संख्येची त्रिकोणी संख्या काढा. मित्रांनो, आता 17 पाया असणाऱ्या संख्येची त्रिकोणी संख्या बिलकुल. चला आता तुम्हाला सोडवून देतो. 17 पाया असणाऱ्या म्हणजे 17 गुणिला 18 भागीला 2. तर आता यांना कट करून बे एक बे, बे नाम 18, 17 नाम 53 असे, म्हणजे 153 या संख्येचा त्रिकोणी संख्या आली, त्रिकोणी संख्या आली. चला तर मित्रांनो, आज आपला भाग 2 संपला आहे. आता आपला संख्याज्ञान पूर्ण झालेला आहे. जर तुम्हाला भाग 1 बघायचा असेल तर त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तर नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, जय हिंद.